बोला.
से बात करते हो आप लोग. वीडियो रिकॉर्डिंग मत करो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, यहाँ पे अलाउड नहीं है रिकॉर्डिंग करना, अलाउड नहीं.
प्रोसिजर करायचं की नाही? प्रोसिजर करायचं की नाही? आम्हाला ना अलाउड नाही म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय, आम्हाला प्रॉब्लेम होतोय, कस्टमरला डाऊट्स आहे.
आप एक लड़की का वीडियो बना रहे हो, अलाउड नहीं है वीडियो बनाना. नहीं नहीं, हमारा हमारा इधर मत करो आप, समझ में आया ना?
हा, मराठीत बोला, मराठीत, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला, मराठीत बोला.
चलो चलो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो सर, मैं आपको बोल रही हूँ लास्ट टाइम, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, वीडियो रिकॉर्डिंग मत करो, यहाँ पे अलाउड नहीं है.
आम्हाला प्रॉब्लेम होतोय, कस्टमरला प्रॉब्लेम होतोय.
नहीं आप मत ना, नहीं नहीं नहीं, कस्टमर कशाला प्रॉब्लेम होते तुम्हाला?
हा, हळू बोला, हळू बोला, हळू बोला, हळू बोला.
खाली बोला ऐसे करके मत बैठो आप, समझे ना? चलो बड़े आप लोग को बात करने की तमीज नहीं तो ऊपर से आप स्टाफ को बोलते हो, हम भी इंसान होते हैं सर, आप भी ऐसा उल्टा पुल्टा बोल नहीं सकते हो हम लोग को, आप भी आवाज कम करो, समझ में आया ना आपको?
हा, काय काय बात, काय बोला तमीज नाही. आवाज कमी करा, आवाज कमी करा. काय आवाज आहे माझा? काय माझा आवाज आहे? कुठे चालला? इकडे, इकडे, इकडे आणि बोला. बरोबर ना?
सगळ्यांशी तशीच बोलते,
हा
पहिले गेले त्यांच्याशी पण असंच बोलत होते. आपको बात करना है, बैठो, आपको बात करना, बात करो आप लोग, आप बैठो बैठो उधर ही, उधर ही बैठो,
हा, इकडे या आणि बोला. ना ना, इकडे या ना तुम्ही पहिले माझ्याशी बोला ना. कस्टमरला आम्हाला एवढा टाइम नाहीये. इकडे भेटो भेटो म्हणजे काय? एक तर मराठीत बोला तुम्ही.
बैठो बैठो.
मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं? क्यों मराठी बोलूं?
हा, मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं मैं?
मराठी येत नाही?
तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है?
हा, महाराष्ट्रात आहे ना?
क्यों तुमने खरीद के रखा है?
महाराष्ट्रात आहे ना?
तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र, तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र.
महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात राहता ना तुम्ही? महाराष्ट्रात तुम्ही येत आहात, मग मराठी बोलायचं नाही? हा, पागल कोणाला बोलता? ओ मॅडम, पागल कोणाला बोलता?
हम्म, तो तुम भी कुछ ज्यादा ही बोल रहे हो.
काय बोललो तुम्हाला?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है कहाँ नहीं, तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है कहाँ नहीं.
काय बोललो तुम्हाला मी? काय बोललो तुम्हाला मी?
और वीडियो रिकॉर्डिंग बंद करो, समझा ना?
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करना अलाउड नहीं है. एक लड़की का वीडियो रिकॉर्ड करो, अभी पुलिस को बुलाऊंगी मैं आपको, समझ में आया ना?
काय बोललो तुम्हाला मी? हा, बोलवा, बोलवा, फोन करा, फोन करा, तुम्ही फोन करा, पोलिसांना फोन करा.
हाँ हाँ करती हूँ ना, रुक जाओ, बताती हूँ आपको मैं.
हा, करा, करा. काय बोललो तुम्हाला? कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह नाही करणार, कोण करणार तुम्ही?
और आप जो वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हो उसका क्या?
व्हिडिओ रेकॉर्डिंग मग तुम्हाला काय करतोय ना मग, पण आम्हाला सर्व्हिस नाही मिळणार.
क्यों रिकॉर्डिंग कर रहे हो? और आप मुझे बोल रहे हो महाराष्ट्र में रहना है तो मराठी में बात करो, क्यों बात करूँ मैं?
हा, मराठीतच नाही बोलायला तुम्हाला.
क्यों मराठी में बात करूँ?
तुम्हाला मराठीत नाही बोलायचंय?
तुमने मुझे खरीद के रखा हुआ है.
मराठी तुम्हाला बोलायचंय ऑब्व्हियसली.
हाँ,
महाराष्ट्रात तुम्हाला मराठीच बोलणार ना तुम्ही? हा,
क्यों खरीद के रखा है तुमने पूरा महाराष्ट्र? तुमने खरीद के रखा महाराष्ट्र?
का तुम्हाला रूल नाही माहिती? तुम्हाला मराठी आलंच पाहिजे, मराठी नाही आलं पाहिजे का?
कसा रूल? क्यों क्यों भाई, क्यों मराठी? तुमको आता है क्या कोई लैंग्वेज? बड़े
महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार आम्ही. अजून कुठलं?
क्यों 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 मराठी बोलना है?
हा, की मराठी बोलणार तुम्हाला समजेल मॅडम, तुम्हाला समजेल का मराठी, मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल.
क्यों बोलना है बताओ? ठीक है ठीक है, आप बताओ मुझे, समझ लो, सब समझ गया, बोलो. ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये. ह्याच्या आधी पण, ह्याच्या आधी पण दोन, ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है, कैसे बोलना है, आप कैसे बात कर रहे हो, आप देखो पहले. हाँ,
माझ्याशी नीट बोलून जावा. ना?
इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो, प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की क- इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू? तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, ये देखो, एक कस्टमर आके वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, आ रहे, बैठो बैठो बैठो.
हा, बोलवा.
ये बोल रहे जो मराठी में बोलना है, कहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
हा, काय? मग मराठी आलं पाहिजे.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई?
आलंच पाहिजे मराठी.
आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
आलंच पाहिजे मराठी. तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका. तुम्ही मला टच करू नका मॅडम. तुम्ही टच करू नका मॅडम. टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा ना?
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे बोलूंगी.
हा, काय असं बोल?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या?
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय.
नहीं समझ रहा है मुझे, क्या बोल रहे हो आप?
मग मराठी समजून घ्यायचं.
आप मुझे नहीं, मुझे नहीं समझ रहा आप क्या बोल रहे हो.
मराठी समजून घ्यायचं.
नहीं नहीं समझ रहा है मुझे, नहीं
नाही,
अरे सर, जिसको नहीं आती है सिंपल वाला हिंदी बोल
समझ रहा है.
मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
दो.
नहीं,
मराठी आलंच
अरे प्रॉब्लम
क्यों मेरी क्यों प्रॉब्लम है?
पाहिजे. मग कोणतरी मराठी पाहिजे ना मग समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
क्या प्रॉब्लम क्या बताइए
बोल रहे हैं मराठी में बात करो, महाराष्ट्र में रहते.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं.
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला.
नहीं आती है मराठी,
तुम्ही इकडे या,
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
सिंपल बात है, बात कर लो आप हिंदी में.
सांगतो तुम्हाला मी.
प्रॉब्लम क्या है आपका?
मागासून मला मी म्हणतोय, मला ओरडून बोलतात, मला ओरडून सांगतात.
क्या?
आप क्या बोल रहे हो नहीं समझ रहे, हम लोग को नहीं समझ में आ रहा है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है,
भाई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं ना, बसायचं नाही मला.
आओ बैठो.
त्या मॅडमला पण बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे रहे बैठो.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला, बराबर बोला मेरे
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व करके चाहिए सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है है पद्धत है,
चाहिए करके देते
हा,
मैं बोल रही हूँ.
हैं.
मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
सब यही बोल रहे महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं
मराठी
बोलने का
मैडम?
इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, चालू रहने दो उनका.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट. सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा, मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
छोड़ दीजिए. वही तो वही तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हा, क्यों बना रहे? मतलब उनको पहले ब- बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व करके दे रहे हैं.
नाही तर- हा
तो मराठी नहीं आना चाहिए.
नहीं आती तो भाई क्या हो गई उसमें?
हाँ? अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं मानते हैं सर, मराठी नहीं आती है ना किसी को.
मानते नहीं तो फिर आपको आप हायर करो.
हा, मराठी आलंच पाहिजे.
ठीक है, आए उसमें क्या हो गया?
हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
कंपनी को बोलते.
और ऐसे ना और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ मैं.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे?
उनको अपना प्रॉब्लम सॉल्व किए.
आप सीसी, आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो, उसका फुटेज छोड़ दो. सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात कर रहे हैं?
हाँ हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से देख रहा हूँ.
क्या मैंने काय बोललो, काय बोललो अभी?
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप
ये तो हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या? आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर.
हाँ,
मेरा भी फुटेज चेक करो.
ये तो मेरे साथ नहीं है.